कौन से कौन से क्वालिटी लेते हैं, एक बार बताओ और.
भाई साहब आर्या माल लेते हैं, अनीशा लेते हैं, 225 अभी आ नहीं रहा है 1-2 साल से, नहीं तो वो भी लेते थे।
हाँ,
2048 उठाते हैं, सभी माल उठाते हैं हम।
सभी माल, जो माल अच्छा रहेगा वो क्वालिटी अनुसार बाजार भाव.
हाँ जी, हाँ जी, हमारे हाँ क्वालिटी के अनुसार उठाते हैं, लेकिन एक्सपोर्ट क्वालिटी ज़्यादा लेते हैं। ये एक्सपोर्ट क्वालिटी है ना, ये बढ़िया माल से ऊपर ज़्यादा लेते हैं।
बढ़िया माल. ठीक है, चलेगा.
जी जी हाँ, दिल्ली है अपना काम।
दिल्ली ना अपना काम? गाला कौन सा बताओ एकदा.
भाई साहब SPN tomato company, फड़ नंबर 2, शॉप नंबर D 1275, Azadpur मंडी। जी हाँ जी,
आजादपुर मन मिळायचं का? ठीक आहे, चलेगा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज लोकलच्या गाड्यावरती आलोय. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आज गाड्या खाली हो राहिल्या, कॅरेटामध्ये माल खाली करताय मित्रांनो. बघू शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू लोकलचा काय भाव आहे, काय भावाने आल्या गाड्या आणि काय भावाने खाली होऊ राहिले ते आपल्याला कळलंच. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार भाव कळतील. जे भाव आहे त्या भावात काय खाली होऊ राहिले आपण बघू. कॅरेटामध्ये माल खाली करू राहिले मित्रांनो. बघू व्यापाऱ्याला विचारून बघू आणि शेतकऱ्याला पण विचारून बघू आजचा सरासरी काय बाजारभाव चालू आहे. भाऊ झाला का आपला खाली झाला?
हो झाला, काय झाला?
काय भाव दिला होता?
950 रुपये, 950 रुपये झाला.
आले काय भावाने होते? 950 आले, 950 खाली झाले. काय वाटतं गाळ्याचं?
गाळाचं एक नंबर काम आहे. लोकल
काही खडखड बिडखड काही लोकलचं काम आहे, कॅरेटमध्ये पलटे. ठीक आहे, चालेल चला. कोणता गाळा आहे आपला हा?
SPN दिल्लीवाला आहे.
SPN. ठीक, दिल्लीवाले कॅरेटमध्ये पलटी. सेठ जी नमस्कार, क्या चालू है आज की मंडी पोजीशन क्या है?
नमस्कार जी। भाई साहब आज का मार्केट निकला है 950 से 1000 रुपये, एक नंबर माल है, एक्सपोर्ट क्वालिटी।
एक्सपोर्ट क्वालिटी का माल आप कौन से भाव से ले रहे हैं अभी
हाँ जी, हाँ जी, एक्सपोर्ट क्वालिटी। भाई साहब हम ले रहे हैं, मीडियम भी ले रहे हैं, सुपर माल भी ले रहे हैं। 850 से 950, 960-70 रुपये तक माल लिया है भाई साहब आज।
आज के का?
ये 20 kg का रेट है, ठीक है।
20 kg. ठीक है,
ये एक्सपोर्ट क्वालिटी है। थोड़ा अभी साइडों में क्या है, बारिश ज़्यादा चालू है ना, इसलिए मार्केट का रेट बढ़ गया है।
हाँ
मंडी में SBN का गाला का एक नंबर काम है, एक नंबर काम गाले का.
एक नंबर काम आहे, खरंच एक नंबर काम आहे.
हाँ, एक नंबर काम है.
गाड्यावरती प्रत्येक गाडी जी येते ना ते सांगते की एक नंबर काम.
ये हमको माल देते हैं
चुकीचं काम आहे.
बरोबर आहे, ठीक है, चलेल. कौन से कौन से क्वालिटी लेते हैं एक बार बताओ और.
भाई साहब। आर्या माल लेते हैं, अनीशा लेते हैं, 225 अभी आ नहीं रहा है 1-2 साल से, नहीं तो वो भी लेते थे।
हाँ,
2048 उठाते हैं, सभी माल उठाते हैं हम।
सभी माल, जो माल अच्छा रहेगा वो क्वालिटी अनुसार बाजार भाव.
हाँ जी, हाँ जी, हमारे हाँ क्वालिटी के अनुसार उठाते हैं, लेकिन एक्सपोर्ट क्वालिटी ज़्यादा लेते हैं। ये एक्सपोर्ट क्वालिटी है ना, ये बढ़िया माल से ऊपर ज़्यादा लेते हैं।
बढ़िया माल. ठीक है, चलेगा.
जी जी हाँ, दिल्ली है अपना काम।
दिल्ली ना अपना काम? गाला कौन सा बताओ एकदा.
भाई साहब SPN tomato company, फड़ नंबर 2, शॉप नंबर D 1275, Azadpur मंडी। जी हाँ जी।
आजादपुर मन मिळायचं का? ठीक आहे, चलेगा. गोल्टीचे व्यापारी मित्रांनो, काय भाव चालू आहे भाऊ गोल्टी आज?
500 रुपये।
500. मेरे को 450 की दी पर्ची तुमने, हैं? 500 की दो फिर पर्ची.
500 रुपये की कल को मिल जाएगी।
ठीक आहे, चालेल.
चांगलं मार्केट वाढलं कालच्यापेक्षा.
कालच्या पेक्षा आज बरं आहे.
कालच्यापेक्षा चांगलं मार्केट वाढलं भारी.
यांना द्यावं लागत
आणि पावसानं खूप नुकसान झालं.
नाही नाही, बरं आहे, वाढायलाच पाहिजे हो.
पावसाने नुकसानी म्हणूनच मार्केट वाढ राहिलंय.
अहो, लय पाऊस होता म्हणून एवढं पाणी होतं.
आणि टमाट्याला पाहिजे सारखं आवरेज नाही तसं.
ॲव्हरेज नाही, ॲव्हरेज आणि पावसामुळे मार्केट आहे यावर्षी, त्याच्यामुळे.
काय? हा, आणि तेच ना मग खूप क्रॅश आहे आणि पावसानं खूप नुकसान.
हे अशी सांगतो, एवढं पाणी होतं,
कुठला माल आहे आपला?
बाहेर गावचा माल आहे.
इथे खाली केला, खाली करायचा आहे.
एवढं पाणी होतं.
खाली खाली करायचं.
काय भावाने आले आता?
950, 950 आलोय.
950 रुपये. ठीक आहे, चालेल चला.
अहो, हे बा मा मुलाखत घ्या. एवढे पाणी होतं, आम्ही तेवढ्या पाण्यातून काढलं माहिती.
कमरा एवढ्या
हा,
ट्रॅक्टरवाले कमरा.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या? प्लॉटच्या परिस्थिती कसं काय?
प्लॉट लय जाम झाले आता.
तरी साधारणतः किती दिवस चालतील अजून काय?
साधारण 15 दिवसात सगळ्या टमाटर संपून जातील आता, आवरून जातील.
आवरून जातील. त्याच्यानंतर सोनेरीच दिवस आहे टमाट्याला, काय वाटतं?
सोनेरीच दिवस आहे. शेतकरी सोनेरीच दिवस यायला पाहिजे हो.
बरोबर आहे.
मग हा, मग अहो, मागच्या वर्षी काहीच पैसे झाले नाही ना.
मागच्या वर्षी 60-70 रुपयांनी विकले तुम्ही टमाटर. ठीक.
मग नाही, काही प्रॉब्लेम नाही, चांगले गाव आहे.
गाळ्यावर काही प्रॉब्लेम येतो की? चांगला माल खाली होतो. ठीक आहे, चालेल.